आज मी मटण खिमा बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो मटणचा खिमा घेतलेला आहे. त्याला छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे 2 ते 3 पाण्याने आणि एका चाळणीमध्ये काढून ठेवायचं आहे. एका कुकरमध्ये टाकला तो आणि त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे, मीठ घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. आपल्याला बॉईल करायसाठी जसं पाणी पाहिजे आहे तसं पाणी टाकायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मी तेल घेतलं. तेलामध्ये 4-5 काजू आणि शेंगदाणे फ्राय करून घेतले. कांदा घेतला, हिरवी मिरची घ्यायची आहे, टमाटर घ्यायची आहे आणि हा मसाला शिजू द्यायचा आहे थोडा वेळ. मिक्सरचा पॉट घेतला आहे, त्यामध्ये जिरं, अद्रक घ्यायचं आहे, सांबार घेतला, लसूण आणि हा जो मसाला आपण तयार करून ठेवलेला आहे तो फ्राय केलेला मसाला आहे तो घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. अशी ही पेस्ट आपली तयार झाली आहे. तोपर्यंत खिमासुद्धा चांगला शिजून गेलेला आहे. फोडणीला तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी, तेजपान, कलमी, थोडी भेंडी विलायची, साधी विलायची, कांदा, लाल मिरची सर्व परतवून घ्यायचं आहे. आणि जी पेस्ट आपण तयार केली होती ती पेस्ट घ्यायची आहे. पेस्ट छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये हळद, तिखट, गरम मसाला, धने पावडर, जिरे पावडर टाकून छान परतवून घ्यायचं आहे. थोडं मीठ घ्यायचं आहे. मीठ जास्त नाही घ्यायचं कारण आपण बॉईल करताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे मीठ जास्त घ्यायचं नाही आहे. आणि खिमा टाकून घ्यायचा आहे. छान परतवून घ्यायचं आहे. असा थोडा लपलपा ठेवायचा आहे. असा आपला हा खिमा तयार झालेला आहे. हॉटेलसारखा खिमा मी तयार केलेला आहे. खिमा तयार झालेला आहे. कोशिंबीर घ्यायची आहे, कोशिंबीर टाकून घ्यायची. असा हा छान चमचमीत खिमा आपला तयार.